मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. नुकतंच शुभंकर एकबोटे आणि चेतन वडनेरे या दोघांनीही लगीनगाठ बांधली आहे. आता लवकरच आणखी एक अभिनेता लगीनगाठ बांधणार आहे. तर झी मराठीवरील येऊ कशी तशी मी नांदायला व शिवा या मालिकांमधून अभिनेता शाल्व किंजवडेकर हा घराघरात लोकप्रिय झाला. तर येऊ कशी तशी मी नांदायला यामध्ये त्यांनी साकारलेलं ओम हे पात्र आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. तशीच भूमिका तो शिवा या मालिकेत साकारताना दिसतो आहे. आता वैयक्तिक आयुष्यात हा अभिनेता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर शाल्व किंजवडेकर आणि श्रेया डफळापूरकर ही गेले अनेक वर्षापासून एकमेकांबरोबर आहेत. ते दोघेही एकमेकांबरोबरचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात. शाल आणि श्रेयाची जोडी प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. गेल्या वर्षी या दोघांनी थाटामाटात साखरपुडा केला होता. दोघांच्याही साखरपुड्याला कलाविश्वातील बरीचशी मंडळी उपस्थित होती. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर शाल्व आणि श्रेयाच्या साखरपुड्यानंतर त्यांच्या लग्नाची प्रचंड उत्सुकता चाहत्यांच्या मनात होती. अखेर नुकताच या दोघांच्या लग्नाचा मुहूर्त पार पडला आहे. या संदर्भात श्रेयाने इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत ही माहिती दिली. या फोटोला तिने मुहूर्त असं कॅप्शन दिलं आहे. आता येत्या काही दिवसातच शाल्व किंजवडेकर आणि श्रेया ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. परंतु या दोघांनी अद्याप लग्नाच्या तारखेची अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही. दरम्यान या दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर शाल्व किंजवडेकर हा सध्या शिवा या मालिकेत अशो ही भूमिका साकारताना दिसतोय. तर श्रेया डफळापूरकर ही सेलिब्रिटी स्टायलिस्ट म्हणून ओळखली जाते. तर या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि शिवा मालिकेत शिवा साकारत असलेली भूमिका कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.